इडली तुमच्या घरीसुद्धा तुमच्या किचनमध्ये ट्राय करून बघा, नक्कीच छान झालेली आहे आणि खूप टेस्टीसुद्धा. चटणी तर एक नंबर झालेली आहे.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आज माझं मॉर्निंगचं रुटीन. तर अशा पद्धतीचं मॉर्निंगचं रुटीन असतं. मी उठली आहे आणि गॅलरीतून सगळ्यात आधी बाहेर येते आणि बाहेरचं छान असं निसर्गमय वातावरण मी बघते. अगदी कसं का दिसेना, छान मागच्या साईडला छान ग्रीनरी आहे, ते बघायला मला खूप आवडतं. आणि अशी माझं सकाळचं जे रुटीन आहे ते अगदी मनापासून आणि साधं आणि सिम्पल असं रुटीन असतं. असं सिम्पल आयुष्य आहे आमचं आणि तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या सकाळच्या रुटीनपासून सुरुवात होत आहे आणि छान दोन चार अशी झाडं लावलेली आहेत गॅलरीमध्ये, खूप सुंदर वाटतं त्यांना बघितलं की. आणि छान रिलॅक्सिंग असं मी करत असते. थोडा वेळ उभी राहते, पाच मिनटं जरी उभं असलं ना आपण तर छान मन अगदी प्रसन्न होऊन जातं इथे. पण उठल्यावर मी नक्कीच बाहेर येते आणि माझ्या झाडांशी थोडंफार का होईना दोन शब्द बोलते, त्यांना गुड मॉर्निंग म्हणते. आणि मग चला, आपला सगळ्यात आधी उठल्यानंतर किचनचा रस्ता हा सगळ्या महिलांचा सेम असतो. किचनचा रस्त्याकडे जावं लागतं, तर किचनपासून ही सुरुवात होत असते. सकाळ झाली म्हणजे घर अगदी आवरून घेतलं ना की मन अगदी हलकं आणि प्रसन्न होऊन जातं. छानपैकी खिडकी उघडली, खिडकीतून येणारा हलका जो वारा आहे ना तो खूप मनाला असं छान आणि प्रकाश येतो ना, आला की सगळं एकदम असं फ्रेश वाटतं किचनमध्ये. आणि घराचे रूम, गॅलरीचे डोर दरवाजेसुद्धा उघडले की अगदी छान फ्रेश असं वाटतं. आणि किचन जर आता मी रात्री साफसफाई वगैरे करून ठेवलेलीच होती, पण तरीसुद्धा आता सकाळी किचन, गॅस वगैरे सगळं सगळ्यात आधी माझं रोज डेलीचं हेच रुटीन आहे. सगळ्यात आधी उठून आले की किचन ओटा आणि गॅस मी स्वच्छ करून घेत असते. त्याच्यानंतर ब्रश वगैरे करून घेतला. आता आंघोळ झालेली आहे. आंघोळ झाल्यावर एकच असतं, वापस किचनचा रस्त्यामध्ये येते मी. त्याच्यानंतर आता छानपैकी मस्त इथे पूजा करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढचं रुटीन परत सुरू होणार आहे. कारण किचनमध्येच सगळ्या वस्तू असतात, किचनमध्येच यावं लागतं. अर्धा दिवसाच्या वर तर किचनमध्येच जात असतो. तर इथे मी तुळशीची पूजा वगैरे करून घेत आहे. आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि मी तुळशीची पूजा करण्यासाठी सगळं साहित्य वगैरे प्लेटमध्ये घेऊन घेतलं आहे. म्हटलं चला आंघोळ करून झाल्यावर आधी तुळशीला पूर्ण पाणी वगैरे देऊन देऊया, म्हणजे अगदी छान आणि फ्रेश असं वाटतं. सकाळी आंघोळ झाली आणि तुळशी मातेची पूजा कधी झाली नाही असं कधी होत नाही आणि प्रत्येक मराठी घरामध्ये हे नक्की होत असेल. आपली ही संस्कृती आहे आणि आपण ती जपायलाच हवी. आणि जपायला काय तर तुळशी मातेचे इतके अनेक अनेक असे सायंटिफिक म्हणजे त्याचे आयुर्वेदिक उपायही आहेत. दरेक गोष्टीत तुळशी माता आपल्याला उपयोगात येते. त्याच्यानंतर आपण तुळशी माता हे आपलं म्हणजे दैवतच समजायला हवं. आपण तिला दारात लावत असतो. मग आता दार नसलं तर आम्ही असं आमच्यासारखे फ्लॅटमध्ये राहणारे हे गॅलरीत ठेवत असतात. पण तुळशी माता आपल्या घरावर येणारं दरेक संकट अंगावर घेत असते, तुम्हाला माहीतच आहे. म्हणून तुळशी मातेची पूजा ही झालीच पाहिजे. सकाळी उठून तुम्ही आंघोळ झाल्यावर तुळशी मातेची पूजा करा, ते पाणी वगैरे अर्पण करा, दिवा आणि छानपैकी दिवा लावा, दीपधूप लावा, फुलं चढवा आणि मन बघा किती प्रसन्न होऊन जातं. फ्रेश मनाने अगदी दिवसाची सुरुवात करायची असेल ना तर मी नक्कीच सांगेल तुम्हाला, तर अशा पद्धतीने करा. खूप छान मन अगदी प्रसन्न असं होऊन जातं. मी तर अशाच पद्धतीने करत असते आणि माझ्या बकेट लिस्टमध्ये आहे छान असं तुळशी वृंदावन असं असावं गावाकडे जसं असतं, तर हे मला खूप आवडेल. त्याच्यानंतर चला किचनमध्ये आलेली आहे परत मस्तपैकी सकाळची सुरुवात ही माझी होत असते मस्त अशी गरमागरम चहासोबत. तर हा माझा सकाळचा आवडता टाईम चहाचा. वास आला की दिवसाची सुरुवात आणि थकवा अगदी असा पटकन गायब होऊन जात असतो. चहा घेतला म्हणजे असं मन प्रसन्न आणि छान वाटतं. सकाळी सकाळी म्हणजे मी टाईम जो म्हणते ना मी, जो आपला स्वतःला टाईम जो पाहिजे असतो दिवसभरातून, तो सकाळच्यापासून उठल्यापासून जी थोडीफार कामं चालतात, मग पाणी वगैरे आलं होतं तेही भरलं, भरपूर अशी कामं झालीत माझी सकाळपासून. त्याच्यानंतर मग जो थोडाफार रिलॅक्सिंगचा टाईम भेटतो ना, कारण याच्यानंतर मग मला सगळ्यांच्या आंघोळी चालू असतात, तोपर्यंत मी इकडे चहा वगैरे ठेवून देत असते आणि छान मस्त त्याच्यात दहा मिनटं का होईना मला छान मस्त रिलॅक्सिंग असं बसायला भेटतं. म्हणून मी सकाळचा टाईम हा चहाचा माझा खूप आवडता टाईम आहे, जो थोडं मला बसायला वगैरे भेटतं, थोडं रिलॅक्स करायला भेटतं. तर आता इथे चहा उकळून झालेला आहे.
बोला चाय गरम, चाय गरम, चाय गरम, चाय गरम. Coffee Nescafe, coffee Nescafe.
चहा झालेला आहे, चहा ओतूनही झालेला आहे कपामध्ये, अगदी छान तुम्ही बघितला. आणि आता चहा वगैरे मी सगळ्यांना देणार आहे. त्याच्या आधी यशन त्यांनाही देते आणि सगळेजण आम्ही छान हॉलमध्ये बसून चहा वगैरे घेत असतो. सगळेजण एकसाथच सगळे चहा घेतात, कारण आता व्हेकेशन चालू आहे, नाही तर मुलं सकाळची धावपळ असते, मुलांचे टिफिन बनवायचे, एकेकाचा चहा होतो तो जातो, मग पलक जाते, असं एक एक जणाचं चालू असतं. पण आता सतीश तेही आलेले आहेत ड्युटीवरून, ऑफिसातून, तर त्यांचं सगळं आवरून झालेलं आहे. आम्ही बसलो आहे चहा, थोडं शांत आणि वरून थोडासा हा गरमागरम वाफळता चहा, हाच माझा लक्झरी आहे. खरं तर हे सुख कुठंच नाही, हे दहा मिनटाचं सुख म्हणजे अगदी छान मस्त आणि मनाला अगदी प्रसन्न आणि फ्रेश करून जातं. तुमचा कोणता लक्झरी टाईम आहे ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर सगळं झालं, कपडे वगैरे वॉश करून झालेले आहेत, ते ठेवले आहेत, नंतर वाळत घालायचे आहेत. त्याच्या आधी म्हटलं चला मस्तपैकी असा नाश्ता बनवूया. नाश्ता म्हणजे काय बनवणार आहे तर तुम्ही बघताच आहे, अजूनसुद्धा पाऊस वगैरे चालूच आहे, पावसाळा वगैरे चालू आहे, अजूनही पावसाचं वातावरण आहे, डेली पाऊस पडत असतो. म्हणून मग मी जे मठिया आणि त्याच्यानंतर जी चोळाफळी आहे ती चोळाफळी मी आज तळून घेत आहे. म्हणजे पॅकेटच आणलेले होते रेडीमेड. इकडे काही म्हणजे गुजरातमध्ये अगदी मस्त असे पॅकेट वगैरे भेटतात, फक्त आपल्याला तळून आणि हे जे लाल मिरची पावडर आणि संचळ पावडर मिक्स करून त्याच्यावर टाकायचं असतं, तर ते मी टाकून घेत आहे आणि तळून घेत आहे. तर याचाच नाश्ता म्हटलं आज होणार आहे, कारण तळून जर ठेवले ना तर ते सॉफ्ट होऊन जातात, तर मग आपल्याला हवं त्यावेळेस आपण तळून खाऊ शकतो. तर असेच पॅकेट वगैरे आणून ठेवले होते, दिवाळीत वगैरे काही तळले नाही मी आता, पण आता सगळ्यांची इच्छा झाली आहे खायची. तुम्ही बघा, दिवाळीचा फराळ केला, दिवाळीच्या टायमाला कोणाचंही खायचं मन होत नाही, पण दिवाळीचा सण झाला की अगदी सगळ्यांना आवर्जून हवं असतं. आणि मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत, क्रिस्पी आणि मस्त टेस्टी लागतात हे. तुम्ही चहासोबत खाऊ शकता, नुसतं असंही खाऊ शकतात, खूप छान लागतात हे. तर तळून घेत आहेत सगळ्यांनी. म्हटलं आज कोणी फराळ, दिवाळीचा फराळ जो बनवला होता चिवडा वगैरे लाडू, हे म्हटलं की आज कोणी न खाणार नाही आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं चला चोळाफळी यांना तळून देऊया, ते तरी नाश्त्याला होईल. तर अशा पद्धतीने तळून घेतलेली आहे, खूप मस्त दिसत आहेत आणि इतके चटपटीत आणि छान असा हा जो मसाला मिरची आणि संचळ वगैरे टाकला ना वर, फक्त लाल मिरची पावडर, संचळ आणि नॉर्मल साधं मीठ, अगदी मस्त लागतात हे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. चला पुढची कामं बघूया.
खाऊन वगैरे झालं सगळ्यांचं. मग कपडे वा मी तुम्हाला म्हटली वॉश करून झाले आहेत, पण ठेवलेले आहेत, त्यांचं थोडंफार पाणी निघेल. पाऊस वगैरे तर थोडाफार चालूच आहे, पण म्हटलं चला तरीसुद्धा टाकूया थोडाफार, म्हणजे चालू होता, आता थोडासा बंद झाला आहे, थोडा हवेने मग ते सुकतात, नाही तर मग गॅलरीत वरच टाकावं लागणार आहेत. मग दोन दोन दिवस झाले आता पावसाळ्यासारखंच झालं आहे, परत कपडेसुद्धा वाळत नाही आहेत आता. दोन दोन तीन तीन दिवस कपडेसुद्धा ओलेच्या ओलेच राहतात. म्हणून आज दोन दिवस झालं जरा कमीच कपडे होते काढलेले, कारण वाळतच नाही आहे. आणि घरात ज्या दोऱ्या ठे बांधल्या होत्या मी कपडे वाळत घालण्यासाठी त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि गॅलरीतल्याच आहे. निदान मग पावसाळ्यात तरी बांधल्या होत्या ना, तर म्हणजे रात्री फॅनच्या हवेने तरी सुकत होते, पण म्हटलं आता नाही आहे, मग तसंच ठेवले बाहेर. मग चला स्वयंपाकाची तयारी होणार आहे, पुढे दुसरी कामं आहे ती करून घेतली. आणि हे मी इथे आज छान मस्त इडली बनवून घेणार आहे, तीही अगदी नवीन पद्धतीची इडली बनवणार आहे. आणि पीठ बघू शकताय छान मस्त आथवलेलं आहे. तुम्ही म्हणजे तुमच्यासोबत मी पहिलेसुद्धा खूप वेळा एक वेळा शेअर केला आहे. आणि तुम्हाला जर बघायचं असेल कसं मी पीठ वगैरे इडलीचं आथवते, तर मला जास्तीत जास्त कमेंट आल्या की तुम्हाला डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेल.
बघा, इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे स्वयंपाकाची. तर आजचा स्वयंपाक हा काही अशा पद्धतीचा आहे. तर इथे मी सगळ्यात आधी इथे खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहे. तर खोबरं इथे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत पीसेस. तर हे मी आता इथे टाकून घेते. याच्यामध्ये थोडं थोडं जितकं आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे खोबरं, तर मी याच्यात टाकून घेते, वाटून घेणार आहे. अद्रक आणि लसूणची थोडी पेस्ट आणि हिरव्या मिरच्या तुम्हाला आवडेल तेवढ्या, आणि छानपैकी इथे कढीपत्ता. चटणी वाटून झाली आहे, त्याला तडका देऊन घेते. इथे पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, राई छान तडतडली, जिरं, लाल मिरच्या आणि कढीपत्ता, हिंग. मस्त अशी आपली तडका तयार आहे. याच्यावर टाकून घ्यायचा, झाकून द्यायचं, म्हणजे फोडणीचा सुवास सगळा चटणीमध्ये छानपैकी बसतो. झाकून द्यायचं अशा पद्धतीने, दोन मिनटं झाकायचं. तर हे बघा, खमंग अशी आपली इथे छान चटणी तयार झालेली आहे. आणि मिक्स करून घ्यायचं. तयार आहे, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आणि आता मी इथे दुसरी तयारी करते, इडली बनवून घेणार आहे, ते पण अगदी वेगळ्या पद्धतीने.
तर इथे पीठ घेऊन घेतलेलं आहे इडलीचं, म्हणजे तांदूळ आणि उडदाची डाळ, त्याच्यानंतर थोडी मेथी दाणे आणि थोडे पोहे अशा पद्धतीने भिजत घालून छान वाटून घेतलं होतं काल संध्याकाळी आणि रात्रभर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेवढं लावायचं आहे तेवढं पीठ व पातेलीत घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हे आहे आप्पे पात्र. तर आज आप्पे पात्रामध्ये मी इथे इडली बनवून घेणार आहे आणि छान तिकडे मी सांबारसुद्धा बनवला आहे. सांबार अगदी आमच्या घरी सिम्पल असतं, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त भाज्या वगैरे नाही जात, बाकी सगळं सेम असतं. तर इडली पात्रामध्ये इडली बनवून न घेता इथे छानपैकी अप्पे पात्रामध्ये छोटे छोटे छान इडली बनवून घेणार आहे मी. सेम इडलीचंच बेटर आहे, दुसरं कोणतंही नाही येते. आणि त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि छान मस्त एकदम स्लो फ्लेमवर छान मस्त तयार होतात आणि टेस्टीही लागतात. पण ही जुगाडू प्रोसेस आहे, कारण माझं इडलीचं भांडं मीनेच त्याला फोडलेलं आहे, कारण ते खालून फुटलं. दुसरं काहीतरी रेसिपीचं एक्सपेरिमेंट करत होती मी त्याच्यावर, म्हणून ते खराब झालं. पण अजून काही घेतलं नाही गेलं. आता बघूया कधी मुहूर्त लागतो त्याचा घेण्यासाठी. म्हणून तोपर्यंत अशी माझी छान जुगाडू इडली आणि खूप टेस्टी, अगदी म्हणजे जुगाडू आहे पण खूप टेस्टी झालेली आहे. तर अशा पद्धतीने घरातली कामं चालत असतात, ती कधीही संपत नाही, पण सगळं नीट होतं आहे याचं समाधान नेहमी असतं. छोट्या छोट्या गोष्टीतून दिवस छान जात असतो. आपण छोटी मोठी घरातली कामं आणि सगळं करत असतो ना, त्यातच आपलं सुख असतं. घरात बनवलेलं जेवण आणि तेही मनापासून बनवलेलं असेल ना, तर त्याची चव काही वेगळीच असते आणि इतकं टेस्टी आणि मस्त झालं आहे. आणि बघू शकताय तुम्ही, अगदी मस्त अशी इडली तयार झालेली आहे. मिनी इडली तुम्ही म्हणाल तरीही चालणार आहे. खूप छान दिसायला तर छानच दिसते, पण खाण्यासाठी तितकीच टेस्टी झालेली होती ती. तर हे बघा, दुसरी बनवून घेते. वन बॅच तयार झालेली आहे. आणि म्हणजे सगळ्यात आधी हे बॅच आपण एक किंवा दोन बॅच निघली की मी सगळ्यांना देणार आहे. त्याच्यानंतर म्हटलं आधी हे बघा मस्त अशी तयार झालेली आहे. वरच्या साईडने तुम्हाला जर वाटलं ना तर थोडीशी पलटी करून द्यायची तिला आणि बस अगदी नॉर्मल, तिला जास्त वरच्या साईडने जास्त हे नाही करायची, खालच्या साईडने थोडीफार ती ब्राउनिश दिसते, कारण ते आप्पे पात्र आहे तर तसे दिसणारच आहे. पण टेस्ट अगदी मस्त होती त्याची, खूप छान झालेली होती. तर इथे चटणीसुद्धा झालेली आहे. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवत आहे. तर चटणी छानपैकी असं सांबार बनवून घेतलं होतं. सिम्पल सांबार आहे, त्याच्यामध्ये भाज्या नाही ॲड केलेल्या आहे, सेम बाकीची प्रोसेस सेम आहे. फक्त त्याच्यात मी वांगे, काही बटाटा, मग पंपकिन, मग ड्रमस्टिक वगैरे मी काही टाकलेलं नाही आहे, बस बाकी सेम आहे. पण टेस्टी झालं होतं सांबारसुद्धा अगदी मस्त असं.
आणि अशी छानपैकी आजची थाळी तयार झालेली आहे. घरात आपण बनवतो ना अशा छोट्या मोठ्या वेगवेगळ्या जेवणाचं काही घरात बनवत गेलं ना तर घरातलेही सगळे खुश असतात आणि आपल्यालाही आनंद असतो. आणि मला छानपैकी घरात जर म्हणजे साहित्य थोडंफारही मला भेटलं ना घरामध्ये काहीच्याने हे बनवू शकेल आज ही रेसिपी, तर मी ती नक्की ट्राय करत असते. कारण जुगाडू वस्तू आपल्याकडे असल्या की त्याचा जुगाड लावून आपण छानपैकी डिश बनवायची आणि ती ट्राय करायची.
एकदम मस्त आणि टेस्टी झालेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि जुगाडू इडली तुमच्या घरी सुद्धा तुमच्या किचनमध्ये ट्राय करून बघा, नक्कीच छान झालेली आहे आणि खूप टेस्टी सुद्धा. चटणी तर एक नंबर झालेली आहे.
यश बसला आहे, त्यांना यशला दिलं, सतीशन त्यांना दिलेलं आहे, दोघांनाही देऊन झालेलं आहे. बस आता दोघांनाही दिलेलं आहे. बस अशीच माझी साधी सकाळ असते. सकाळपासून काही खास क्षण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मनापासून अगदी जगलेली जी माझी घरातली लाईफ आहे ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची सकाळ कशी असते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. आणि असेच नवीन नवीन छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे छान नोटिफिकेशन भेटेल तुम्हाला आणि नवीन व्हिडिओ आपला लवकरच येत आहे.